मित्रांनो, इकडं कांद्याला पाणी सोडलंय आणि कांद्याची पात पण वाळायला लागली. आता शेवटचं पाणी देतोय, त्यानंतर आता पाणी बंद करायचंय. तर चला पाणी बारं देऊन घेऊ आपण. तर वाफा पण भरला. तर कांदा आता वळून आलाय सगळा. तर बघा, तर मित्रांनो बरेचसे कांदे वळून आलेत. तर आता पाणी बंद करणार आहे आपण. पण आता शेवटचं पाणी भरून घेणार आहे, त्याच्यानंतर काय पाणी भरणार नाही आपण. तर पात पण वाळायला लागली आता. त्यानंतर आता पाणी देणं बंद करायचं आहे, कारण जास्त पाणी झाले हो पण कांदा खराब होऊ शकतो आणि नंतर मग त्याला मार्केट नाही भेटणार. त्याच्यामुळं जास्त काय पाणी भरून उपयोग नाही होत, थोड्यातच पाणी द्यावं लागेल शेवटचं पाणी, कारण जास्त पाण्याने काजळी येईल, नंतर सडगाण होईल. तर पात पण आता सुकायला लागली वरून. तर शेवटचं असं पाणी भरून घेणार आहे आपण. तर चला बारं देऊ आपण. मित्रांनो, बाऱ्याचे नट पण लोकांना पुराणं. हे बघा पाणी कसं चालू झालंय बघा. स्लिप होईल नट आणून बसावला इथं. आता हे बारं आवळायचं कसं काय, ते एका नटासाठी अकोल्या जायची वारी आली मला आता. इकडं डबल बसावलाय. हे बघा कसं खुळखुळा झाला. आता बारं कसं आवळायचं, गेलं ना राहिलं पाणी भरायचं. किती अवघड केलं लोकांनी. बाऱ्याचं नट सुद्धा लोकांना पुराणं कसं चोरीत येत.